रामोशीसमाज आहे. इथे जंगलात राहत आहे मी. आम्ही उमाजी नायकाचे भक्त आहेत.
गरिबाचं घर आहे आमचं. कामं करतो, इळमाळं खातो, राहतो. मुलं बाहेर राहत्या कामाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एक व्हिडिओमध्ये. आपल्याला अनेक वेळा जे व्हिडिओमध्ये हसवणारे जे शिरपाबाबा आहे, आज आपण त्यांच्या घराची तुम्हाला सैर करणार आहोत. तर चला तुम्हाला मित्रांनो शिरपाबाच्या घरी घेऊन जाणार, शिरपाबाबा कसा राहतो, कुठे राहतो ते तुम्हाला घर दाखवणार आहोत, त्याची तुम्हाला संपूर्ण कहाणी दाखवणार आहोत. गेले ते दिवस राहिले ते आठवण तुम्हाला मित्रांनो. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व शिरपाबाची संपूर्ण कहाणी तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तो तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो चला तर जाऊया आता शिरपाबाच्या घरी. आता आपण चाललो शिरपाबाच्या घरी. चला तर मित्रांनो आपण जाऊया शिरपाबाच्या घरी. समोर शिरपाबाच्या घरी डोंगराच्या घरात राहतो. तर आपण जाऊया शिरपाबाच्या घरी. मित्रांनो आता अशा प्रकारे आता हे डोंगर दरे आहे, डोंगर दऱ्यात राहणार शिरपाबाबा आहे. आता हे समोर तुम्हाला दिसतं शिरपाबाचं घर. चला तर जाऊया आपण त्या शिरपाबाच्या घराकडे. आता आपण निघालोय, आता घरी आहे का आपण हाका मारूया. बघा अशा प्रकारे राहतोय शिरपत बाबा. शिरपत बाबा आता हे रामोशी समाजातील असून एक आपला गरीब माणूस आहे. ती, ती संपूर्ण शेती तीन साडेतीन एकर तो इथं करतोय. आता soyabin, बाजरी, मका करतोय. आता म्हातारी असं घरी आता जाऊ पाहून आरोळी मारून पण आता आलोय त्यांच्या घरी. बा समोर दिसत आहे शिरपाबाचं घर. चला तर मग जाऊया आता शिरपाबाच्या घरामध्ये. अशा प्रकारे शिरपाबाचं घर आहे. शिरपाबाबा हो आहे का? शिरपाबाबा आतमध्ये आलो शिरपाबाच्या घरी. बा संपूर्ण असं घर आहे.
हे मूग तयार केलेत.
काय करू राहिलाय
आता हे ते घाणगुण काढितो, मूग तयार केलेले.
मग करू राहिला काय?
हा,
बा शिरपाबाचं आतून घर बघा असं.
हे आता पूजा झाली देवाची.
बघा, देवपूजा केली त्यांनी इकडे इकडे तर देवार आहे, हे संपूर्ण जे सामान आहे हे असं ग- घरी याचं वालं. शिरपाबाबाची संपूर्ण कहाणी तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला कसा वाटलाय?
आमचा येडेव, अहो आमचा येडेव बघत जा. आता देवपूजा झाली, हे मूग तयार करतोय आता. हे मूग बघून घ्या.
आज आलो होतो त्यांचा आपल्याला शिरबाबाला थोडी वैरण आली नाही, बांधाय न्यायचं आता शिरबाबाला घेऊन जाणार आहे. आजी कुठे? आजी कुठे? म्हातारी कुठे?
म्हातारी घरात हे स्वयंपाक करती.
तर मित्रांनो आपण जाऊया आता मग म्हातारी का स्वयंपाक करू राहील तिकडे, तुम्हाला ते पण दाखवतो. ते संपूर्ण शिरबाबाचं घर आहे.
आम्ही गरीब माणसं आहेत. हे बघा, मला सहा मुलं आहेत, ते बाहेर गावी काम करतात. आणि हे असं आम्ही इथं शेती आहे मला, मी शेती करत आहे.
आणि हे मूग बीग soyabin तयार करतो घरी. आणि आमची व्हिडिओ बघत जा, तुम्हाला आवडता का?
तर मित्रांनो बघा आता या आता स्वयंपाक बनायचं काम सुरू आहे. आता जुन्या काळातील आता काय मिक्सर विक्सर काय नाही यांच्याकडे, ज- जंगलात राहत आहे मित्रांनो.
मी गरीब माणूस आहे,
तर अशा प्रकारे पाट्यावर मिरची तयार करते मी आपली आजी. आता ही मिरची तयार करून स्वयंपाक होणार आहे. बघा मित्रांनो, आजीचं सत्तर वर्षाचं वय, शिरपतबाबाची घरची कहाणी मित्रांनो. गेले ते दिवस राहिले त्या आठवणी मित्रांनो. तुम्हाला अनेक वेळा व्हिडिओमध्ये त्यांनी हसवण्याचा प्रयत्न केला व व्हिडिओ छान छान व्हिडिओ बनवले, लोकांनी कमेंट चांगल्या केल्या. त्या प्रकारे आता ही यांची घरची कहाणी आहे. बघा अशा प्रकारे गावरान जीवन आहे आमच्या खेडेगावातील. अशा प्रकारे पाट्यावर मिरची आपली आजी वाटून घेते आणि त्यानंतर स्वयंपाक करायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो डोंगरामध्ये वसलेले आपल्या शिरपाबाचे घर, जे आपण शिरपाबाबा अनेक व्हिडिओमध्ये बघितले. आता आपण जाऊया शिरपाबाच्या घरात. शिरपाबा तिकडे बाहेर बसेल, शिरपाबाची म्हातारी करते स्वयंपाक. शिरपाबा बसला बाहेर. काय करतो भाऊ?
काय नाही, बसलोय भाऊ, तंबाखू खात.
तंबाखू खातो काय? आता येतो मी तवर घरात मित्रांनो, मग शिरपाबा संग नंतर बोलू आपण. चला तर जाऊया आता शिरपाबाच्या घरात, बघूया आजी काय करते. आजी आहे का रे घरात?
आहे आहे भाकरी करते.
भाकरी करते का? अहो मित्रांनो जुन्या काळातील आता अशा प्रकारे चुलीवर स्वयंपाक करतात. की शिरपाबाची म्हातारी, तिचं वय मग मित्रांनो सत्तर वर्षाचं वय वय. आजीला सात पोरं आहे. आता कामानिमित्त सगळे बाहेर राहतात, आजी आणि ते राहतात इथं. त्यांना दोन तीन एकर जमीन आहे, त्यांच्या पोटापुरती ते काम करतात. शिरबाबा आपल्या कधी मध्ये पाणी भराय पण येतो. बघा अशा प्रकारे गावरान भागातील जेवण आहे. ही शिरबाबाची पत्नी, धर्मपत्नी, म्हणजे आम्ही शिरबाबाची म्हातारी म्हणतो. आजी इकडे बाय ग, किती वय असून सत्तर असून चालू वय
हा,
का? कवापासून या घरात राहते तुम्ही?
या घरात मग झाले तीस एक वर्ष झाली असती.
तीस एक वर्ष येतात. याच्या आधी कोलारला होते ना?
हम्म.
कोलारला तिने अनेक काम केले लोकांची इथं. तर अशा प्रकारे आपल्या खेडेगावातील ग्रामीण जीवन आहे. शिरबाबाची म्हातारी म्हणजे आजी. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ बघा. हे असं जुनं घर आहे त्यांचं वालं, एकदम साधं घर आहे असं. ते आता तिकडं पत्र्याचं आहे, हे सपराचं करेल त्यांनी थोडं, त्याच्यात जुने पाणी पत्रे टाकून त्यांचा चालू आहे असा सुखी संसार. दोघं म्हातारा म्हातारी राहतात तिथं. बघा आता हे ग्रामीण भागातील जीवन. आजी स्वयंपाक करते, थोडंफार काम असलं तर कामं पण येते कामाला. आता तिला म्हातारीला न्यायचं आहे आपल्याला भुईमुगाच्या शेंगा तोडण्यासाठी. बघूया आता येते काय. आता चालू आहे त्यांचा स- सकाळचं जेवणात.
कामं करतो, इळमाळ खातो राहतो, मुलं बाहेर राहत्या कामाला.
मित्रांनो आता दहा वाजले, स्वयंपाक बियपाक आजीचं करून झालंय. आता त्यांच्या शेतीतल्या कामाला पाहिजे दोघं निघाले अशा प्रकारे. आता soyabin सोंगायची त्यांना. तर आता चालले रानामध्ये soyabin काढायला. अशा प्रकारे डोंगरामध्ये राहत आहे, अतिशय दुर्गम भागात. तर तुम्हाला शिरपाबाबाचीकहाणी कशी वाटली, तुम्हाला आज मुद्दाम दाखवण्याचा प्रयत्न केला बा, तो नको म्हणतो आता, म्हणलं नाही आपल्याला दाखवायची, कारण खरी कहाणी लोकांना माहीत नसती. तर बघा अशा प्रकारे आता हे दोघं खाली वावरात चालली. तिथं त्यांची संपूर्ण साडेतीन एकर तीन साडेतीन एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये ते राबतात व मुलं कामानिमित्त बाहेर असतात. हो अशा प्रकारे आता soyabin सोंगणार. चला तर जाऊया त्यांच्या शेतीमध्ये.
soyabin सुगीत आहे बा मित्रा हो, तुम्हाला कसं काय वाटतं? ही आमची soyabin
बघा मित्र मित्रांनो आता चालू आहे soyabin सोंगायचं कामाचं. त्यांच्या शेतीमध्ये बा अशा प्रकारे soyabin पण सुंदर आली. ते म्हातारा म्हातारी असे काम करतात. आता soyabin सोंगायचं काम चालू आहे. सो त्यांचं घर तिथं शेजारी आहे. असे डोंगरात राहतात. पाठीमागे तुम्ही बघू शकता जंगल आहे. इथं वाघ, बिबट्या, तरस, लांडगे असे भरपूर हिंस्त्र प्राणी राहतात. त्या जंगलामध्ये दोघंच राहतात. आता बघा मित्रांनो अशा प्रकारे आता यांची soyabin सोंगण्याचं काम सुरू आहे. तर मित्रांनो तुम्ही शिरपाबाचा व्हिडिओ कुठून बघितला ते कमेंट करून नक्की सांगा. हे असे जुने काळातील म्हातारा म्हातारी पुन्हा असे म्हातारा म्हातारी होणे नाही. आता ज्यांचं शिरपाबाचं बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तरपर्यंत वय असेल पण आजीचं सत्तर वर्षापर्यंत वय, तरी आजी काम करते. बघा soyabin कशी आणली शिरपाबा, soyabin कसं काय आणली तुम्ही?
अगदी जोरात आणलेली.
आता soyabin करून विकायची.
हा, soyabin करून तयार करून विकून टाकू. तुम्हाला आवडली का आमची soyabin?
बघा शिरपाबाची घरची कहाणी शिरपाबा स्वतः सांगतोय. आजी थोडी बोलायला असती पण बोलली थोडी.
हा, बघत बाबा म्हणा, बघत जा
आज बघा आजी आता काम करते. तर आजीचं म्हणणं आहे का व्हिडिओ बघत जा पोरं आमचे, तुम्हाला व्हिडिओ आवडले का ते कमेंट करून नक्की सांगा.
म्हणा म्हणायची ते हिला लय लागलं अशी मोठा हातात धर वयाची. ही soyabin आहे माझी बघा, अशा प्रकारे soyabin आणलेली आहे.
चालू आहे त्यांचं सोंग.
या बाई शेंग वगैरे पहा, एक नंबर soyabin आणलेली आहे.
शेतकरी आहे तो, स्वतः काम करतोय शेतीमध्ये, अशा प्रकारे राबतोय पण. शेंगा किती पण आल्या.
अरे बरे soyabin झाली का रे मग?
तरी मुरमाचे सगळं.
एवढी गोप.
तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आता शिरपाबाचीकहाणी? गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी. आज मी शिरपाबाच्या घरी आलो होतो भेटण्यासाठी. ती शिरपाबाची आजी बघा कशी मानपणा हलते, तिचं वय झालेले आहे तरी पण या वयात ते काम करत त्यांना संपूर्ण त्यांना तुमचं त्यांना त्यांचं संपूर्ण काम तुम्हाला दाखवलं. ते कसं वाटलं एक कमेंट करून नक्कीच सांगा. व शिरपाबा त्या तोडून थोडं बोलला ते तुम्हाला कसं आवडलं का ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.